नमस्कार शेतकरी बंधूंनो, सदतीसव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण स्फुरदची कमतरता कशी ओळखायची या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊ. स्फुरद म्हणजेच त्याला आपण फॉस्फरस असं म्हणतो. तर जे मागच्या वेळेस आपण नत्राची कमतरता कशी ओळखायची हे बघितलं होतं. याच्यानंतर जे मुख्य अन्नद्रव्य आहे दुसरं, ते म्हणजे स्फुरद, म्हणजेच त्याला फॉस्फरस असं म्हणतो. तर त्या स्फुरदची कमतरता कशी ओळखायची हे आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम स्फुरदची कार्य काय आहे आपण बघितलं तर स्फुरद हे मुळांची वाढ करण्यासाठी अतिशय उपयुक्त असं आहे. मुळांची वाढ स्फुरदमुळे ही चांगली होते. नंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडामध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं काम जे आहे ते स्फुरद करत असतं. त्याच्यानंतर परिपक्वता जी आहे झाडामध्ये, वेळेवर झाड परिपक्व होण्यासाठी स्फुरद हे महत्त्वाचं असतं. आणि म्हणजे त्याच्याने काय होतं की एक समान एकाच वेळी सगळे सगळे ठिकाणी मॅच्युरिटी येते, एका वेळी फळधारणा येते आणि एका वेळी आपण पिकाची काढणी करू शकतो. तर यासाठी हे स्फुरद हे गरजेचं आहे. नंतर झाडामध्ये रोगप्रतिकार क्षमता स्फुरदमुळे ही वाढत असते. विकसित करायचं सीड ज्याला म्हणतो, बीज ज्याला असतं ते विकसित करायचं कामसुद्धा स्फुरद हे करत असतं. मग आता स्फुरदची लक्षणं काय दिसतात जर स्फुरदची कमतरता दिसून आली? जे जुने पानं असतात ना, जुने पानं, त्या जुन्या पानांवर साधारणपणे एक जांभळट पट्टे आपल्याला दिसतात आणि ते पानं जांभळे झालेले दिसत असतात जुने. त्याच्यावरून समजायचं की स्फुरदची कमतरता आहे जमिनीमध्ये. आणि काही ठिकाणी तांबडे पानं पण आपल्याला दिसून येतात. आता इथं अजून कापूस लहान आहे, परंतु एक छोटासा पट्टा आपल्याला दिसतो बघा जांभळात, जांभळासारखा, ते ते स्फुरदच्या कमतरतेमुळे तसे दिसून येतात. तर जुन्या पानांवरच साधारण दिसतं, वरचे जे काही कोवळे पानं आहे याच्यावर ते दिसून येत नाही. म्हणून बघायचं की जांभळट पानं आपल्याला दिसायला लागतील, मका असेल, कापूस असेल, मक्याचे खालचे पानं जांभळे होऊन जातात, तांबडे पट्टे असतात, तर स्फुरदची कमतरता आहे असं समजायचं. नंतर स्फुरदची कमतरतेनंतर जर स्फुरद जर जास्त झालं तर काय होऊ शकतं? जर स्फुरद जास्त प्रमाणामध्ये झालं तर झाडाची जी मॅच्युरिटी आहे ती लवकर होऊन जाते. नंतर लोह, झिंक आणि कॅल्शियम या याची कमतरता झाडांमध्ये जाणवते. जर त्या ठिकाणी फॉस्फरस स्फुरद कम कम कमतरता स्फुरदची असेल तर लोह, झिंक आणि कॅल्शियमची सुद्धा त्या ठिकाणी डेफिशियन्सी म्हणजे कमतरता जाणवत असते. आता जर आपण टमाटा बघितला तर टमाटावर एक काळे पट्टे पडतात, टमाटा कापला आपण तर काळा भाग दिसतो, तर ती कॅल्शियमची कमतरता असते. मग स्फुरद वेळेवर आणि योग्य पद्धतीने नाही दिलं गेलं तरीसुद्धा या प्रकारचे आपल्याला त्या ठिकाणी कॅल्शियमची कमतरता या टमाट्यामध्ये आपल्याला दिसून येते. म्हणून स्फुरद हा महत्त्वाचा घटक आहे. कुठलं पण अन्नद्रव्य आपण बघितले तर ते कमी प्रमाणात पण नको आणि जास्त प्रमाणात पण नको. कमी प्रमाणामध्ये दिले गेले तरी तोट्याचं आहे आणि जास्त प्रमाणामध्ये दिले गेलं तरी तोट्याचं आहे. म्हणजे ज्याची जी अन्नद्रव्य देण्याची जी शिफारस केलेली आहे त्याप्रमाणेच ते दिलं गेलं पाहिजे. नंतर कडधान्य पिकांवर ज्या मुळांवर गाठी असतात ना, त्या गाठींची वाढ करण्यासाठी सुद्धा स्फुरद महत्त्वाचं असतं. कडधान्याच्या मुळांवरच्या गाठींची वाढ साठी स्फुरद महत्त्वाचं असतं आणि गाठींची वाढ झालं तर त्या गाठी वातावरणातला नत्र शोषून घेतात, म्हणजे नत्राची सुद्धा उपलब्धता होऊन जाते. म्हणून शेतकरी बंधूंना की स्फुरद हे खूप महत्त्वाचं आहे, त्याची कमतरता आपण ओळखायला शिकलं पाहिजे आणि जी त्याची शिफारस केलेली आहे त्याप्रमाणे ते पिकांना दिलं गेलं पाहिजे. साधारण याच्यावर उपाययोजना बघितल्या तर स्फुरद हे जे काही असतं खत, तर हे स्फुरद हे जमिनीमध्ये अविद्राव्य स्वरूपामध्ये असतं, इमोवेबल असतं, ते फिक्स होऊन जातं, नत्रासारखं ते लवकर उपलब्ध होत नाही. म्हणून जर पिर स्फुरद विरघळणारे जीवाणू असते त्यांची संख्या ही जमिनीमध्ये वाढली पाहिजे. मग त्याच्यासाठी तुम्ही शेणखताचा वापर केला पाहिजे, सेंद्रिय खताचा वापर केला पाहिजे. नंतर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया जो आहे पी एस बी, त्याची बीज प्रक्रिया बियाणाला केली पाहिजे. म्हणजे तो इमोवेबल जो फॉस्फरस आहे, स्फुरद आहे, त्याला मुव्हेबल होतं आणि ते झाड घेऊ शकतं. म्हणून फॉस्फरस हा लवकर उपलब्ध होत नाही, तो हळूहळू उपलब्ध होतो. तर तो हळूहळू झाडाला लवकर उपलब्ध व्हावा याच्यासाठी पी एस बीची बीज प्रक्रिया करून घेणंसुद्धा गरजेचं असतं. आणि जर तुम्ही शेणखत आणि चांगलं कुजलेलं शेणखत आणि त्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जर वापर झाला कुजलेल्या शेणखताचा आणि सेंद्रिय खतांचा शेतामध्ये, तर सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये वाढतं आणि स्फुरद विरघळणारी जीवाणूंची सुद्धा संख्या वाढते आणि स्फुरद हे झाडांना लवकर उपलब्ध होतं. म्हणून शेतकरी बंधूंनो, आपण स्फुरद हे खत उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा जमिनीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमची संख्या कशी वाढेल, जीवाणूंची संख्या कशी वाढेल हे बघितलं पाहिजे. उपाययोजना म्हणून आपण स्फुरद देण्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये सोळा टक्के असतो, त्याचा वापर आपण करू शकतो. अठरा शेहेचाळीस जे डी ए पी आहे त्याच्यामध्ये शेहेचाळीस टक्के फॉस्फरस आहे, ते सुद्धा खत चांगलं आहे. झिरो बावन्न चौतीस आहे, बारा एकसष्ट आहे. तर विद्राव्य खतंसुद्धा तुम्ही ठिबकद्वारे फॉस्फरसची पूर्तता करून घेण्यासाठी देऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, आपण स्फुरदची कमतरता कशी ओळखायची हे या ठिकाणी आज जाणून घेतलं आहे. धन्यवाद.